नमस्कार, Tanuja's Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तेच तेच नेहमीच चपाती आणि भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ही एक वेगळी रेसिपी चपातीच्या ऐवजी तुम्ही नक्की बनवून बघा. तर आजची रेसिपी आहे मुळ्याचा पराठा. अगदी सोपी रेस रेसिपी आहे, चवीलाही छान, बनवायलाही सोपी अशी रेसिपी आहे ही. तर सर्वात आधी जर एक मुळा स्वच्छ धुवून मी तो किसून घेतलाय. बारीक जी साईड असे किसणीची तर त्याने मी किसून घेतलाय. त्यानंतर एक वाटण काढायचं आहे. तर हे जे भांडं आहे याच्यामध्ये मी आधी लसणाच्या पातीची चटणी बनवली होती, त्यामुळे याचमध्येच मी याचा मसाला पण वाटून घेणार आहे. तर सा त्यासाठी साधारणतः एक दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धी वाटी तरी कोथिंबीर आहे तर ती स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर आल्याचा एक छोटासा तुकडा घेतला आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर एकदा फिरवून घेतलं की त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं अगदी खोबरं टाकणार आहे. एक दोन चमचे इतकंच खोबरं आहे तर ते टाकणार आहे. टेस्ट खूप छान येते. आलं लसूण पेस्ट फक्त टाकली तरी पण चालेल, तर यामुळे टेस्ट छान येते. आणि थोडंसं आणखीन बारीक वाटलं जावं त्यासाठी मी साधारणतः एक दोन तीन चमचे इतकं पाणी टाकणार आहे आणि ते परत एकदा फिरवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी छान अशी पेस्ट तयार झाली आहे. आता जे मुळा किसलेला आहे तर त्या भांड्यामध्येच मी हे जे वाटण आहे तर ते काढणार आहे सर्व. आणि त्यानंतर त्यामध्ये जे कोरडे मसाले आहेत तर ते ॲड करायचे. तर तुम्ही ही रेसिपी जी आहे तर ती तुम्ही टिफिनसाठीही मुलांच्या देऊ शकता, कारण मुलांनाही नेहमी नेहमी चपाती आणि भाजी म्हटलं की कंटाळा येतो, तर थोडंसं वेगळं आणि टेस्टी पण. तर मुळ्याची भाजी शक्यतो बऱ्याच मुलांना आवडत पण नाही, त्याची टेस्ट थोडीशी वेगळी असते त्यामुळे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यानंतर कोरडे मसाले ॲड करायचे, त्यामध्ये मी पाव चमचा जिरा ॲड केला आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा ओवा आहे तर तो ॲड केला आहे. आणि त्यानंतर साधारणतः एक चमचाभर पांढरे तीळ आहेत तर ते ॲड केलेत. त्यानंतर त्याच्यामध्ये बेसन पीठ आहे तर साधारणतः एक दोन तीन चमचे इतकंच बेसन पीठ ॲड करायचं आहे. चव खूप छान येते त्याला. आणि त्यानंतर गव्हाचं पीठ जे आहे तर आपल्याला जितके पण मळायचे कणिक त्या पद्धतीने, तर एक दहा ते बारा पराठे याच्यामध्ये होतात. जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर थोडासा मुळा पण जास्त घेतला तरी पण चालेल.
तर बघू शकता तुम्ही. आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते आधी थोडंसं कोरडं मिक्स करायचं आहे, कारण मुळा जे आहे ते किसल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं. तर त्यामुळे पहिल्यांदा तर मी सर्व मिश्रण एकत्र छान मिक्स करून घे घेते. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं होतं मी आणि ते पाणी मी याच्यामध्ये परत ॲड केले. आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करत मी त्याचा गोळा म्हणून मळून घेतलाय आणि थोडंसं तेल लावलं मी नंतर आणि छान असा गोळा बनवून घेतलाय. आणि हे पीठ एक पाच दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवलं मी आणि त्यानंतर याचे आपल्याला पराठे बनवून घ्यायचे. तर चपाती एवढाच गोळा बनवून घेतलाय मी आणि पीठ लावून थोडंसं लाटून घेतलंय. आणि ज्या पद्धतीने आपण घडीची चपाती बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचंय. तर सुरुवातीला मी थोडंसं लाटून घेतलं आणि त्यानंतर त्यावर थोडंसं तेल स्प्रेड करून घेतलंय. तुम्ही हे असंच लाटलं तरी पण चालेल घडी न बनवता, पण ह्याच्यामुळे सॉफ्ट असे पराठे पण तयार होतात. तर बघू शकता तुम्ही, परत एकदा थोडंसं तेल लावले आणि त्यावर थोडंसं पीठ टाकले आणि छान अशी चपाती पराठा लाटून घेणार आहे. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे आणि दोन्ही बाजूने छान खमंग भाजून घेणार आहे तेल लावून. आणि तूप जर लावलं तरी पण चालेल, मुलांना आवडत असेल तर तूप पण लावू शकता. तर सर्वात आधी तर मी तवा छान गरम करून घेतला आणि त्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलंय. लोखंडी तवा आहे त्यामुळे थोडंसं तेल टाकलं तर ते गरम झालेला तवा असतो तर त्याला चिकटणार नाही पराठा. आणि पलटवून दोन्ही बाजूने छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. अतिशय सोपी टेस्टी अशी रेसिपी मुळ्याचा पराठ्याची तयार आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता दोन्ही बाजूने तेल लावून मी छान असं भाजून घेते आणि तो भाजतोय तोपर्यंत मी दुसराही अर्धा जवळपास पराठा लाटून घेतलाय. अशाच पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेणार आहे. तर रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.